नमस्कार, सप्तधारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगाव मतदारसंघातील मतदार यादीतील हरकतींवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक. प्रांताधिकारी कार्यालयात तळ ठोकला, प्रांताधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीतील हजारो नावांवर राजकीय हेतूने घेण्यात आलेल्या राजकीय आक्षेपांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह शुक्रवारी दुपारी 1:30 वाजता कोरेगावच्या प्रांताधिकारी कार्यालयात तळ ठोकला. प्रश्नांची सरबत्तीमुळे प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या अक्षरशः नाकीनऊ आले होते. या संदर्भात आमदार शिंदे यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून हरकतींवरील सुनावणीची प्रक्रिया रद्द करण्याची किंवा तातडीने तहकूब करण्याची मागणी केली. एकूणच प्रांताधिकाऱ्यांचे दालन हे राजकीय आखाडाच बनले होते. कोरेगावातील मतदार याद्यांचा विषय आता राज्यस्तरापर्यंत गेला असून आमदार शशिकांत शिंदे यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासह उपजिल्हा निवडणूक अधिकारी भगवान कांबळे यांची गुरुवारी भेट घेऊन तक्रारीचा पाढा वाचला होता. त्याचबरोबर पत्रकार परिषद घेऊन राजकीय विरोधकांसह महसूल विभागातील निवडणूक प्रक्रियेशी संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. त्याचवेळी शुक्रवारी प्रांताधिकारी कार्यालयातच धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक अमरसिंह बर्गे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांच्यासह विविध गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत आमदार शशिकांत शिंदे यांनी दुपारी प्रांताधिकारी कार्यालय गाठले. यावेळी प्रांताधिकाऱ्यांच्या दालनात राजकीय गोंधळ सुरू झाला. हरकतींच्या मुद्द्यावर आमदार शिंदे यांनी प्रश्नांचा भडीमार केला. तक्रार कोण करतो, त्याचा काय संबंध, त्याने अर्जासोबत पुरावे जोडले आहेत का, हजारो तक्रारींवर विहित मुदतीत सुनावणी पूर्ण होणार का, असा सवाल करत त्यांनी थेट राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना मोबाईलवरून कॉल करून विचारणा केली. ॲडव्होकेट पांडुरंग भोसले यांनी कायदेशीर मुद्दे उपस्थित केले. निवडणूक अधिनियमाच्या आधारे त्यांनी तक्रारदारांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सायंकाळपर्यंत निर्णय घ्या, सुनावणी प्रक्रिया स्थगित करा अथवा तात्काळ तहकूब करा, अशी मागणी करत आमदार शिंदे यांनी प्रशासनाला टार्गेट केले. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी याविषयी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याशी याविषयी चर्चा केली जाणार असून त्यांच्या निर्णयाप्रमाणे कार्यवाही केली जाईल अशी माहिती दिली. त्याचबरोबर संपूर्ण सुनावणी प्रक्रियेविषयी माहिती दिली. त्यानंतर आज निर्णय नाही झाला तर पुन्हा सोमवारी पुन्हा आम्ही प्रांताधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन करू असा इशारा देत आमदार शिंदे व कार्यकर्ते निघून गेले.
मतदार यादीतला तरी किंवा गावातलाच माणूस ऑब्जेक्शन घेणारा असावा. त्यांनी किती ऑब्जेक्शन घ्यावे, जसे तुम्हाला नियम आहेत तसे आम्हाला नियम आहेत, तसे तो किती ऑब्जेक्शन घ्यावे त्याला पण ते नियम असावं. आणि व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय सुनावणी लावू नये आणि ती व्हेरिफिकेशन गव्हर्नमेंटनी करावी. आणि गव्हर्नमेंटनी व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यांना जर डाऊटफुल वाटते त्यांना त्यांनी बोलावं आणि व्हेरिफिकेशन करावं, आमचं त्याला हरकत नाही, त्याला आमचं निश्चितपणाने त्या ठिकाणी सहकार्य असेल. हा एक विषय झाला. पण जो व्हेरिफिकेशन करताना त्यांनी पण निपक्षपाताने केली पाहिजे. त्या व्हेरिफिकेशनमध्ये त्यांनी कुठल्या प्रकारचे चुकीचं केलं तर कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे तो अधिकारी आणि तो तिथला व्हेरिफिकेशन करणारा सुद्धा याला तुरुंगवास आहे आणि फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. ही त्यांना कल्पना द्या, भावना लक्षात घेऊन.
व्हेरिफिकेशन साहेब, 2 मिनिटांनी मध्ये बोलतो. व्हेरिफिकेशन करताना अख्ख्या मतदार यादीच करा, विरोधकांची पण ना, जसे आमचं ऑप्शन आहे तसे त्यांचं ऑप्शन आहे.
सगळ्या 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 सगळ्या
बोला.
ऐका आता माझं म्हणणं आहे, आपण जे आहेत आपले अर्ज निवेदन आपण द्यावे आणि त्याच्यात आपण पण सांगावं. ते म्हणतात आपण त्याप्रमाणे सर्वच व्हेरिफिकेशन करावं. आता मी मागच्या वेळेला सांगितलं होतं BLOने वगैरे व्हेरिफिकेशन व्यवस्थित केलं नाही, दबावाखाली त्यांनी नावं वाढवली नाही. साहेब, आम्ही स्वतःहून आमच्या लोकांनी फॅक्ट सांगतो, हे काम गव्हर्नमेंटचं होतं. आमच्या लोकांनी 100-100 200-200 लोक नावं आहेत आणि नियमानुसार.
मतदार यादी ही अचूक व योग्य असावी अशीच भूमिका कायम. नामदार महेश शिंदे. प्रांताधिकारी कार्यालयात नागरिकांशी साधला संवाद, प्रांताधिकाऱ्यांशी केली हरकतींवरील सुनावणीच्या प्रक्रियेविषयी चर्चा. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर मतदार यादीमध्ये चुकीच्या पद्धतीने नावे वाढविण्यात आलेली आहेत. दुबार नावांच्या आधारे परगावी विशेष करून शहरांमध्ये वास्तव्यास असलेले मतदार एकदा नव्हे तर दोनदा मतदान करत आहेत. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत हे दिसून आले आहे. भारतीय लोकशाहीतील महत्त्वाचा घटक असलेली मतदार यादी ही अचूक असावी या हेतूने ही प्रक्रिया राबवली जात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाहीतील अधिकारानुसारच मतदार यादीतील नावांवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. राजकारणाचा काही भाग नाही, कोणत्याही परिस्थितीत चुकीचे काम होऊ देणार नाही. मतदार यादी ही अचूक व योग्य असावी अशीच भूमिका कायम आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. नामदार महेश शिंदे यांनी शुक्रवारी दुपारी 3 वाजता प्रांताधिकारी कार्यालयात जाऊन प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची भेट घेतली. मतदार यादीतील हरकतींविषयी त्यांनी माहिती घेतली. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, बच्चू शेठ ओसवाल, नगरसेवक सागर विरकर, प्रीतम शहा, संतोष बर्गे, शिवसेनेचे शहर प्रमुख महेश शामराव बर्गे, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दीपक फाळके, कायदा आघाडीचे पदाधिकारी ॲडव्होकेट अमोल भुतकर यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक यावेळी उपस्थित होते. नामदार शिंदे यांनी यावेळी प्रांताधिकाऱ्यांकडून संपूर्ण प्रक्रियेविषयी माहिती घेतली. हरकतींवरील सुनावणीसाठी आलेल्या व ज्यांना नोटिसा मिळालेल्या आहेत किंवा ज्यांच्या नावावर हरकती घेण्यात आलेल्या आहेत असे नागरिक यावेळी त्यांना भेटले. जाणीवपूर्वक काही केले जात नाही. एखाद्या मतदारावर अन्याय होत असेल तर मी स्वतः त्याला वकील उपलब्ध करून देईन, मात्र चुकीच्या गोष्टीचे कोणी समर्थन करू नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यांच्याशी चर्चा करत असताना नामदार महेश शिंदे यांनी जे लोक खऱ्या अर्थाने वास्तव्यास आहेत त्यांच्या नावावर कसलाही आक्षेप घेण्याचा प्रश्नच नाही, मात्र ज्यांचा या मतदारसंघाशी संबंध नाही, त्यांची नाळ या विभागाशी जोडलेली नाही, केवळ निवडणुकीत येऊन मतदान करणाऱ्यांवर आम्ही आक्षेप घेतला आहे. विशेष करून एकाच व्यक्तींची दोन ठिकाणी मतदार यादीत नावे आहेत, ते दोन्ही ठिकाणी मतदान करत आहेत, अशांवर हरकत घेण्यात आलेली आहे. विरोधक जाणीवपूर्वक राजकारण करत आहेत. हा विषय सामंजस्याने हाताळला पाहिजे, राजकारण आणून चालणार नाही. मतदार यादी अचूक व योग्य असावी ही भूमिका काल होती, आज आहे आणि उद्या देखील तीच कायम राहणार असल्याचे नामदार शिंदे यांनी सांगितले.
महेश शिंदे माझ्या विरुद्ध उभं केलं, बरोबर? त्यांचं गाव कुठलं आहे?
नाही, मी काय म्हणतो साहेब माहिती का
त्यांचं गाव कुठलं आहे? माझ्या विरुद्ध महेश शिंदे उभं केला.
साहेब?
होमगावचे, होमगावचे.
साहेब, मी काय म्हणतो माहिती का?
तुम्हाला सगळ्या मतदारसंघात संबंध नाही.
नाही.
बोगस एक घर दाखवलं, बोगस सगळं केलं आणि माझ्या विरुद्ध उभं केलं.
साहेब,
सगळी आम्ही कपा बसलो का?
हा, असे साहेब किती केले तिथे?
साहेब, मी काय म्हणतो माहिती का, एकच काम करा की,
हा, अशी बोगस किती दाखवले तिथं?
मग काढून टाक ना.
ऐका की.
मुस्लिम समाजाचं तुम्ही सांगितलं की 700 मतं कमी केली, त्यांनी स्वतः व्हेरीफाय केले, 120 मतं कमी झाली. 120 मतापैकी कमी काही झालेले नाहीत, लक्षात घे. 20 मतं त्यांनी स्वतः काढलेले मयत आहेत. 20 मतं काय झाली होती त्यांना विचार, कुठे गेले ते काय गावचे?
कुणी काढले?
हा, दुबार आहे, दुबार दुबार आहे. एकाच मतदाराची डबल डबल आहे, ती सगळी आलेली आहेत. काल झालं का नाही बाबा? हे 80 मताचं फक्त ऑब्जेक्शन आहे. ते काय, तर सुभाषनगरमधली काही मतदान आहे, ते मतदान चौकात गेले, काही मतदान सागर विरकरच्या वॉर्डात गेले, काही मतदान पप्पूच्या वॉर्डमध्ये गेले. हे जे मतं झालेली आहेत ही मत आपल्याला बदलायला नको. त्यातलं एकही मत डिलीट होत नाही, लक्षात घे.
अहो
पण ते जागेवरती नको न्यायला, करावं लागेल ते.
साहेब, आमचं म्हणणं काय माहिती आहे का, नुसतं
मन वयानं जाऊया, दंगा करण्यात काय अर्थ नाही.
साहेब दंगा 100% नाही.
मायणीचे मेडिकल कॉलेज पुन्हा एकदा रडारवर, ईडीकडून देशमुख कुटुंबियांच्या बंगल्यावर छापेमारी, पश्चिम महाराष्ट्रात राजकीय खळबळ. खटाव तालुक्यातील मायणी येथील मेडिकल कॉलेजवरून देशमुख कुटुंबीय आणि खटाव माणचे आमदार जयकुमार गोरे यांच्यातील संघर्ष काही केल्या थांबेना झाला आहे. या संदर्भात उच्च न्यायालयापर्यंत देशमुख कुटुंबियांनी धाव घेतली आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्यावर सातत्याने अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीमार्फत कारवाई केली जात आहे. ईडीचा ससेमिरा काही केल्या देशमुख कुटुंबियांच्या पाठीमागून थांबेना झाला आहे. शुक्रवारी भल्या सकाळी 6 वाजता इनोव्हा क्रिस्टा कारचा ताफा मायणीत दाखल झाला. ईडी अधिकाऱ्यांनी बंदोबस्तात देशमुख कुटुंबियांची चौकशी सुरू केली आहे.
या घटनेमुळे खटाव माणसह दुष्काळी तालुक्यात खळबळ उडाली आहे. विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी ईडीच्या छापेमारीबाबत सातत्याने फोनाफोनी करून माहिती घेत होते. मायणी मेडिकल कॉलेजभोवती राजकीय वातावरण आता तापू लागले आहे. या कॉलेजचे सर्वेसर्वा देशमुख कुटुंबियांची चौकशी करण्यासाठी शुक्रवारी सकाळी 6च्या सुमारास ईडीचे पथक मायणीत दाखल झाले. देशमुख कुटुंबातील सदस्यांची चौकशी सकाळी 6पासून सुरू झाली आहे. चौकशी दरम्यान कागदपत्रे तपासणी करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. देशमुख यांच्या बंगल्याभोवती सशस्त्र पोलीस कर्मचारी तैनात असून त्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मायणी येथील श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटीच्या वैद्यकीय महाविद्यालयासंदर्भात 2-3 वर्षापासून ईडीची चौकशी सुरू आहे. चौकशी अंतर्गत सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर MR Deshmukh व त्यांचे बंधू आप्पासाहेब देशमुख हे सुमारे 1.5 वर्षापासून अटकेत आहेत. तेव्हापासून या कुटुंबाची सातत्याने चौकशी केली जात आहे. कागदपत्रे तपासणी आणि त्या अनुषंगिक कुटुंबातील सदस्यांची उलट तपासणी सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. शुक्रवारी पुन्हा एकदा सकाळी 6च्या सुमारास ईडी पथक पुन्हा एकदा देशमुख कुटुंबियांची चौकशी करण्यासाठी मायणीत दाखल झाले असल्याने खटाव माणसह सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या चौकशीत कुटुंबातील सदस्य व कागदपत्रांची चौकशी सुरू असल्याची माहिती मिळत आहे. मात्र सकाळपासूनच अधिक वेळ ईडीचे अधिकारी देशमुख कुटुंबियांच्या शिंदेवाडी रस्त्यालगत असलेल्या बंगल्यामध्ये स्थळ ठोकून असल्याचे परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. मायणीतील मेडिकल कॉलेजचे सध्याचे अध्यक्ष हे खटाव माणचे आमदार जयकुमार गोरे आहेत. या कॉलेजअंतर्गत चालवण्यात येत असलेल्या हॉस्पिटलमध्ये कोरोना काळात मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला असल्याची याचिका आमदार गोरे यांच्या विरोधात दीपक देशमुख यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आहे. त्यामुळे राजकीय हेतूने ही चौकशी सुरू असल्याची चर्चा परिसरात सध्या सुरू आहे. यवतेश्वर स्कॉर्पिओ अपघातामधील मृत विशाल भगत याच्यावर शोकाकुल वातावरणात चिमणगाव येथे अंत्यसंस्कार. सातारा तालुक्यातील यवतेश्वर घाटात गुरुवारी सायंकाळी 7 वाजता भरधाव स्कॉर्पिओ जीप दरीत कोसळून झालेल्या भीषण अपघातामध्ये चिमणगाव येथील युवा उद्योजक विशाल संजय भगत हा जागीच ठार झाला. त्याच्यावर शोकाकुल वातावरणामध्ये शुक्रवारी सकाळी 10 वाजता चिमणगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अपघातामधील अन्य गंभीर जखमींची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर साताऱ्यात खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशाल भगत याचे चिमणगाव आणि तरळे समत कोरेगाव येथे कृषी सेवा केंद्र असून त्याचा शेतकरी वर्गाशी मोठा संपर्क होता. त्याने सामान्य शेतकरी कुटुंबात येऊन अत्यंत कमी कालावधीत व्यवसायात जम बसविला होता. भगत याने आपल्या मित्रांसह गुरुवारी कास परिसरात जाण्याचा बेत आखला होता. त्यासाठी भगत याने स्वतःची स्कॉर्पिओ जीप नेली होती. सर्वच जण दंगामस्ती आणि वर्षा पर्यटन करत यवतेश्वर घाटात पोहोचले होते. तेथे भरधाव वेगाने ही स्कॉर्पिओ जीप दरीत कोसळली. या अपघाताची माहिती समजल्यानंतर सातारा तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी व शिवेंद्रसिंहराजे ट्रेकर्सच्या सदस्यांनी जोराचा वारा आणि जोरदार पावसात रात्री 1:30 वाजेपर्यंत शोध मोहीम हाती घेत सर्वांना दरीतून बाहेर काढले. या अपघातात विशाल संजय भगत याचा स्कॉर्पिओ जीप खाली सापडला गेल्याने जागीच मृत्यू झाला, तर जीपमधील अन्य मित्र ओंकार सुभाष भगत, अक्षय नारायण भगत, सूर्यकांत शिवाजी जगदाळे, दिनेश तानाजी भागडे, अक्षय संभाजी भागडे व कृष्णा जाधव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ साताऱ्यातील खाजगी रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. त्यानंतर सकाळी 10 वाजता चिमणगाव येथे जाऊन विशाल भगत यांना श्रद्धांजली वाहिली. अंत्यसंस्कारात ते उपस्थित होते. या अपघातामुळे चिमणगाव पंचक्रोशीवर शोककळा पसरली आहे.